म्हणजे ही गोष्ट क- दरवेळेस सांगताना राहून जाते शंभू चरित्राच्या अभ्यासकांकडून, पण ती अभ्यासपूर्वरित्याच मी सांगतोय की मध्य मध्यंतरी कालखंडामध्ये कवी कलश सुद्धा बदमाश होते आणि कवी कलश सुद्धा फितूर होते असं काही लोक प्रचार प्रसार करत होते, चुकीचा प्रचार प्रसार करत होते. पण लक्षात घ्या, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांवरचा जितका भयंकर अत्याचार केलेला आहे तर तेवढाच भयंकर अत्याचार शंभूराजांसमोर कवी कलशांवर केलेला आहे. कारण शंभूराजे तो अत्याचार बघून घाबरतील, डगमगतील आणि इस्लामला बळी पडतील, पण कवी कलश सुद्धा त्या अत्याचाराला बळी पडले नाहीत आणि त्यांनी तो अत्याचार सहन केला. आणि त्यांची भावना अशी होती की माझ्या राजाच्या आधी माझ्यावर हा अत्याचार करा, आणि अशी एक भावनिक भावना पण होती आणि राष्ट्रीय भावना पण त्यांच्या अंतःकरणात होती. म्हणून ते स्वामिनिष्ठ कवी कलश म्हणून गौरविले जातात. आणि तसंच शंभू छत्रपतींनी ते अत्याचार सहन केले. हा त्यांच्या मैत्रीतलं एक नातं आहे जे कधीही आपण तोडू शकत नाही.